नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग गट क व ड ची रिस्पॉन्स शीट आन्सर की आलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, याचा जो निकाल आहे तो लवकरात लवकर लागणार आहे. अतिशय वेगानं याच्या हालचाली व्हायला सुरुवात झालेली आहे निकालाबाबतीतची. तर मित्रांनो, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की किती मार्क असतील तर कागदपत्र तयार ठेवावे लागतील, कोणती कोणती कागदपत्रे लागतील, त्यासोबतच मित्रांनो कोणत्या पदासाठी फिजिकल चाचणी असणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो उंची, वजन या सर्व गोष्टी मोजल्या जातात, त्याची देखील माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील माहिती पाहू शकता. आता तुम्हाला कागदपत्र कशासाठी लागतात, तर जर एखाद्या वेळेस तुमचं निवड यादीमध्ये नाव आलं, या ठिकाणी पहा मित्रांनो, जाहिरातीमध्ये सविस्तर माहिती काय दिलेली आहे. विहित कागदपत्रे सादर करू न शकणाऱ्या उमेदवारांची निवड केली जाणार नाही, तसेच त्याकरिता कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जे कागदपत्र लागणार आहेत ते तुमच्याकडे रेडी असणं गरजेचं आहे. आता कुठली कुठली कागदपत्र लागणार आहे ती माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच मित्रांनो, आता किती मार्क्स असतील तर कागदपत्र रेडी ठेवावे लागतील. तर मित्रांनो, याच्यासाठी ही आत्ता सध्या माहिती देणं योग्य नाही, कारण की मित्रांनो अजून तुमची फायनल रिस्पॉन्स शीट येणार आहे. जी रिस्पॉन्स शीट आलेली आहे त्यामध्ये बरेचसे प्रश्न बदललेले आहेत, त्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखे खूप सारे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे तुमच्या ज्या मार्क्समध्ये बराचसा बदल होणार आहे आणि त्यासोबतच नॉर्मलायझेशन देखील होणार आहे. त्यामुळे मित्रांनो कट ऑफ किती लागेल, किती मार्क असतील तर कागदपत्र ठेवावे लागतील ते आत्ता सांगणं योग्य ठरणार नाही, कारण एवढे एवढे मार्क असतील तरच तुम्हाला हे कागदपत्र ठेवावे लागतील सांभाळून, म्हणजेच नाव निवड यादीत आलं तर तुम्हाला हे कागदपत्रे द्यावे लागतील म्हणून. तर सध्या तरी त्या गोष्टीचा विचार करू नका. जे काही ऑब्जेक्शनचा पिरियड आहे त्या ऑब्जेक्शनमध्ये जर तुम्हाला ऑब्जेक्शन करायचं आहे त्या प्रश्नावर किंवा एखाद्या पर्यायावर तर ऑब्जेक्शन करून ठेवा. तर सध्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपण कुठल्या पदासाठी उंची, वजन या सर्व गोष्टी पाहिल्या जाणार आहेत. ही जी माहिती आहे ती गट क विभागातील पदांसाठी नाही आहे, पण गट ड मधील विभागा पदांसाठी आहे. त्यानंतर गट क व ड साठी कोणती कोणत्या प्रकारची कागदपत्र लागणार आहेत, ती कागदपत्र तुमच्याकडे आहेत का हे आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे. त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या ठिकाणी आपण स्टार्टिंगला पाहिलेलंच आहे की कोणतंही जर कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही. आता सर्वात अगोदर उंची कोणत्या पदासाठी लागणार आहे, यासोबतच हाईट, वजन या सर्व गोष्टी पाहणार आहोत. तर गट ड मधील असे एक पद आहे की त्यासाठी उंची, वजन या सर्व गोष्टी बघितल्या जातात. जाहिरात गट ड विभागातील पदांसाठीची आहे आणि यामध्ये जर तुम्ही जाहिरात ओपन केलात तर पहिल्या चौथ्या पेजवर तुम्हाला या ठिकाणी माहिती पाहायला भेटेल. तर बघा मित्रांनो, स्त्री पुरुष परिचर प्रादेशिक मनोरुग्णालय या पदाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग अधिसूचना दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीसच्या सेवा प्रवेश नियमानुसार पुरुष परिचरा या पदी पदासाठी उंची पाच फूट सात इंच, छाती बत्तीस ते चौतीस, छाती फुगून पाच सेंटीमीटर जास्त, वजन पंचावन्न ते पासष्ट किलो दरम्यान अशी शारीरिक क्षमता असणाऱ्या, तसेच स्त्री परिचर या पदासाठी उंची पाच फूट दोन इंच, वजन पन्नास ते साठ किलो दरम्यान शारीरिक क्षमता असणाऱ्या उमेदवारांची नियुक्तीच्या वेळी तपासणी करण्यात येईल. नमूद शारीरिक क्षमता नसेल तर नियुक्ती देण्यात येणार नाही, अशी स्पष्ट माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जे मेंटल हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी या पदाचा समावेश आहे आणि या पदासाठी पुरुषांसाठीची छाती आणि उंची, वजन याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यासोबतच स्त्रियांसाठी सुद्धा या ठिकाणी उंची आणि वजन या ठिकाणी देण्यात आली आहे. जर ही पात्रता नसेल तर त्यांना नियुक्ती देण्यात येणार नाही, अशी स्पष्ट माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर डॉक्युमेंट कोणती कोणती लागणार आहे ती पहा. या ठिकाणी शैक्षणिक अर्हतेच्या पॉइंट्समध्ये टू पॉईंट थ्री वा मुद्दा काय सांगण्यात आलेला आहे. परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीत येणाऱ्या उमेदवारांना त्यांच्या पदासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे केंद्र राज्य शासनाचे राजपत्रित अधिकारी, पोस्ट मास्तर किंवा मुख्याध्यापक याबाबत प्राधिकृत व सक्षम अधिकारी यांच्याकडून साक्षांकित करून किंवा स्व साक्षांकित प्रती व मूळ कागदपत्रे तपासणी किंवा पडताळणी वेळी सादर करणे आवश्यक राहील. पहिल्यांदा तुम्हाला सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट सुद्धा घेऊन जायचे असतात. झेरॉक्स तुमचे जे शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा पोस्ट मास्तर असेल किंवा राजपत्रित राज्य शासनाचे अधिकारी असतील त्यांच्या हस्ते सेल्फ अटेस्टेड केलेले चालतील किंवा स्व साक्षांकित प्रती व मूळ कागदपत्रे तुम्हाला सादर करावे लागणार आहे. तर पहा, आता खाली कागदपत्रांची नावं देण्यात आली आहेत. शैक्षणिक, व्यावसायिक, तांत्रिक अर्हता प्रमाणपत्रे व गुणपत्रिका. तुमच्याकडे शैक्षणिक कागदपत्रे कोणती आहेत, त्यासोबतच व्यावसायिक काय कागदपत्रे आहेत, तांत्रिक अर्हता म्हणजे तांत्रिक अर्हता व गुणपत्रिका. आता शैक्षणिक म्हणलं तर दहावीचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट या ठिकाणी तुम्हाला दोन्ही सादर करावं लागणार आहे. जर समजा आता तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर पोस्ट ग्रॅज्युएशनची मार्कशीट आणि डिग्री, त्यानंतर ग्रॅज्युएशनची मार्कशीट आणि डिग्री दोन्ही सोबत लागणार आहेत. आणि ही जी सर्व डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला या ठिकाणी ओरिजिनल सोबत ठेवावी लागणार आहेत जर तुमचं निवड यादीमध्ये नाव आलं. त्यानंतर पदाच्या आवश्यकतेनुसार अनुभव प्रमाणपत्र आणि शारीरिक क्षमता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर जातीचा दाखला, तुम्ही ज्या कास्टमधून मोडताय त्या कास्टचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच टी सी किंवा जन्माचा दाखला किंवा माध्यमिक शालांत परीक्षेचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे म्हणजेच नॉन क्रिमिनल सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल ते तुम्हाला दाखवावं लागणार आहे. त्यानंतर जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी क्रमांक प्रमाणपत्र जे असते ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. जर तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी किंवा अतिउच्च क्रीडा प्रावीण्य गुणवत्ता धारण खेळाडू प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल, त्यानंतर स्वातंत्र्य सैनिक नामनिर्देशित पाल्य असल्यास किंवा उमेदवाराची नावे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जर तुम्ही यामधून मोडत असाल तर समजा. त्यानंतर दिव्यांग जर तुम्ही असाल त्याबाबतचं प्रमाणपत्र, अनाथ असल्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर शासकीय किंवा निमशासकीय कर्मचाऱ्याने त्यांचे अर्ज त्यांच्या विभाग प्रमुखांच्या परवानगीने भरला असल्यास अशा परवानगीचे प्रमाणपत्र. आता एखादा विद्यार्थी की तो एखाद्या गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये किंवा कंपनीमध्ये जॉब करत असेल, त्यांच्या परवानगीने त्यांनी हा आरोग्य विभागाचा गट ड चा किंवा क चा फॉर्म भरलेला आहे, त्यांच्यासाठी परवानगी घेतलेलं प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो आत्महत्याग्रस्त शेतकरी यांचे पाल्य असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस दाखला, जे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गातून मोडतात त्यांचं ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र चालू वर्षाचं या ठिकाणी लागते. त्यानंतर इतर इतर आवश्यक ती कागदपत्रे जी काय असतील ते तुम्हाला सोबत ठेवणं गरजेचं आहे, जसं की ओळखपत्र, तुमचं Aadhaar card, PAN card, as like इतर आवश्यक कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो एक टीप खाली देण्यात आलेली आहे, बोल्ड अक्षरामध्ये बोल्ड करून सांगितलेलं आहे, अर्ज भरताना वरील सर्व मूळ कागद प्रमाणपत्रांच्या कागदपत्रांच्या प्रती उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. तर आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की जे नॉन क्रिमिलेअर बाबतीत जे आहे आणि ते नॉन क्रिमिलेअर कोणाला लागते कोणाला लागत नाही याची एक माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी देण्यात आलेले आहे तीन पॉईंट नऊ चा मुद्दा आहे पेज नंबर तेरा वर, खुल्या गटातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या खुल्या गटातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीकरिता नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करण्याची अट रद्द करण्यात आलेली आहे. आणि हा जी आर आहे मित्रांनो चार मे दोन हजार तेवीस मध्ये आलेला, यामध्ये सविस्तर माहिती नॉन क्रिमिलेअर बाबत देण्यात आलेली आहे. ती अट या ठिकाणी रद्द करण्यात आली आहे. खुल्या गटातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदांवरील निवडीकरिता नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करण्याची अट रद्द करण्यात आली आहे. त्यासोबतच आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदांवरील निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना त्या त्या मागास प्रवर्गासाठी इतर मागास व बहुजन कल्याण विभाग तसेच सामान्य प्रशासन विभागाकडून वेळोवेळी विहित करण्यात आल्याप्रमाणे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करण्याबाबतच्या तरतुदी लागू राहतील. पहा मित्रांनो, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या कॅटेगरीतील उमेदवारांना नॉन क्रिमिलेअर लागत नाही. बाकीचे जे आहेत खुल्या गटातील सोडून महिला आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमाती महिलांना सोडून देखील जर बाकीच्या प्रवर्गातील महिलांना आरक्षण घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेअर लागेल. बाकीचे जे उर्वरित कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी नॉन क्रिमिलेअर लागते. तुम्ही जर नॉन क्रिमिलेअर हे फॉर्म भरता वेळी सिलेक्ट केलेलं असेल तर त्यांना या ठिकाणी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र लागणार आहे. वैध नॉन क्रिमिलेअर या ठिकाणी तुम्हाला सादर करावं लागणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठीच्या बाबतची माहिती पाहिलेली आहे. बाकी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे असते मित्रांनो तुमचं, ज्या ठिकाणी तुम्हाला ते बोलावतील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या ठिकाणी तुम्हाला स्वखर्चाने जावं लागणार आहे. जर काही तुमच्याकडे या देण्यात आलेल्या डॉक्युमेंटच्या लिस्टपैकी जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही आत्ताच काढून ठेवा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेलीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.